अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचा जो प्रकट दिन आहे 10 एप्रिल, तोपर्यंत स्वामी चरित्राचं पारायण कसं करायचं, स्वामी चरित्राची पोथी हातामध्ये घेऊन वाचायची का, त्याचं उद्यापन कसं करायचं, रोज किती अध्याय वाचायचे आणि स्वामी चरित्र वाचण्याची योग्य पद्धत याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. महाराजांचा प्रकट दिन हा 10 एप्रिलला आहे, कारण की श्री स्वामी समर्थ महाराज म्हणजे आपल्यासाठी सर्वस्व आहे, अखंड ब्रह्मांडाचे नायक, चालक, पालक. मग त्यांच्यासाठी आपण का सेवा करू शकतो? आपण आपल्यासाठीच करतो. सेवा करणं म्हणजे काय? आपल्याला हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे, पण हे सगळं सोडून नाही महाराज मला फक्त तुम्हीच पाहिजे असं कोणी म्हणत नाही. असा जो व्यक्ती म्हणतो त्याच्यासोबत महाराज असतात. निस्वार्थ सेवा पाहिजे. तर स्वामी चरित्राचं पारायण करायचं आहे आपल्याला, तर सगळ्यात अगोदर पोथी आपली असावी. पोथी आपली असावी. तुम्ही पाठ ठेवायचा, एक आसन ठेवा, एक पाट मांडा, त्याच्यावर स्वामी चरित्राची पोथी ठेवा, दिवा, अगरबत्ती किंवा धूप हा चालू पाहिजे, आपलं आसन पाहिजे. आणि शक्यतो करून स्वामी चरित्र आहे ते सकाळच्या वेळेला आपण वाचायला पाहिजे, नाहीतर संध्याकाळच्या वेळेला. तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही स्वामी चरित्र वाचू शकता. वाचन करताना अगोदर तुम्ही संकल्प करावा, हातामध्ये पाणी घ्या, अक्षदा घ्या, फूल घ्या, तुमचं नाव घ्यायचं, गोत्र घ्यायचं आणि पाणी सोडून द्यायचं. महाराजांचं जे स्वामी चरित्र आहे, गुरुचरित्र वेगळं, स्वामी चरित्र वेगळं. गुरुचरित्रामध्ये नरसिंह सरस्वती स्वामी महाराज असेल, गुरूंचे लीला आहे, त्याच्यामध्ये स्वामी चरित्रामध्ये अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज यांचे लीला आहे. महाराज जे 21 वर्ष 22 वर्ष अक्कलकोटमध्ये राहिले, ते लीला स्वामी चरित्रामध्ये आहे. स्वामी चरित्र जे पुस्तक आहे, जेव्हा आपण पाटावर ठेवणार त्याच्यासमोर रांगोळी काढायची छानपैकी, आणि आपलं वाचन झाल्यानंतर स्वामी चरित्र आहे ते पीस गुंडाळून ठेवायचं, पोथी ओपन ठेवायची नाही. स्वामी चरित्र वाचन करताना आपलं आसन पाहिजे. स्वामी चरित्र वाचन करताना कधीही पुस्तक हातामध्ये घेऊन वाचायचं नाही. खूप जणांना सवय असते, दुर्गा सप्तशती पण मांडीवर ठेवतात ते, काही काही जण गुरुचरित्र मांडीवर ठेवतात. असं पाप करू नका. कोणतीही पोथी असो, स्वामी चरित्र असो, गुरुचरित्र असो, नवनाथ पारायण असो, मल्हारी सप्तशती असो, भागवत असो, छोटं नवनाथ मोठं नवनाथ काही असो, हे परमपवित्र पुस्तक असतं, ते हातामध्ये घेऊन नाही वाचायचं. खूप जण हातामध्ये घेऊन वाचतात, मांड्यावर पाट्यावर याच्यावर ठेव, तसं ठेवू नका. तुम्ही प्रॉपर चौरंगावर ठेवा, पाट असेल पाटावर ठेवा आणि त्याच्यामध्ये घेऊन वाचन करायचं. वाचन करताना ताट बसायचं. ज्यांना खाली बसायला जमत नाही त्यांनी खुर्चीवर घेऊन वाचन करा, काही प्रॉब्लेम नाही. वाचन करताना धूप असेल, दिवा असेल, हा चालू पाहिजे. पहिले दिव्याची पूजा करायची, धुपाची पूजा करायची आणि नंतर तुम्ही वाचन आहे ते सुरू करू शकता. 10 एप्रिलला श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. तोपर्यंत तुम्ही स्वामी चरित्र पूर्ण 21 अध्याय आहे ते पूर्ण पुस्तक तुम्ही वाचू शकता. त्याच्यामध्ये 21 अध्यायाला कमीत कमी 1.5 तास लागतो किंवा तुम्ही 7-7 दिवसाचं 7-7 अध्याय आहेत तसे वाचू शकता. तुम्हाला जसा वेळ भेटेल, तुमची जशी इच्छा असेल, तुमचं मन जितक्या वेळेपर्यंत वाचायला बसू शकतं तितक्या वेळेपर्यंत तुम्ही वाचू शकता. असं नाही आहे की आता समजा मी तुम्हाला सांगितलं की पूर्ण पुस्तक वाचा, मग 1.5 तास पहिल्या दिवशी तुम्ही आळस येणार, नंतर तुम्ही वाचणारच नाही. तसं करू नका. तुम्ही रोज 3-3 अध्याय पण वाचू शकता, रोज 2-2 अध्याय पण वाचू शकता, रोज 7-7 अध्याय पण वाचू शकता. 7-7 अध्याय का 3 दिवसात पारायण कंप्लीट होऊन जाईल तुमचं. 7-7 अध्याय पण वाचू शकता. आपल्याला वाचून संपवायचं नाहीये, ही गोष्ट लक्षात ठेवा. ही गोष्ट तुम्हाला कोणी सांगणार नाही. गुरुचरित्र असेल, नवनाथ पारायण असेल, भागवत असेल, छोटं नवनाथ, मोठं नवनाथ, कोणतंही पुस्तक असेल, दुर्गा सप्तशती असेल, मल्हारी सप्तशती असेल, कोणतंही सेवा करताना पटपट वाचून संपवायचं नाही आपल्याला, कुठं जायचं नाही आपल्याला. त्याच्यामधला भावार्थ समजून घ्या. स्वामी चरित्रामध्ये महाराज कधी आले, कसे आले, कर्दळमात कसे गेले, कसे आले, पूर्ण लिहिलंय. बाळाप्पा महाराज, चोळप्पा महाराज, सुंदराबाई, देव मामलेदार, ह्या सगळ्यांचं चरित्र म्हणजे स्वामी चरित्र, आणि त्याच्यातून शिकायचंय आपल्याला. आज पण आता ह्या कलियुगात पण बाळाप्पा महाराजांसारखे पण शिष्य आहेत, तशी सेवा करतात ते निस्वार्थ सेवा. चोळप्पा महाराजांसारखे पण आहे, सुंदराबाई सारखे पण आहे, जे महाराजांची सेवा करतात त्यांच्यामध्ये आड येता, लोकांना नावं ठेवता, लोकांना शिव्या देता, महाराजांची सेवा करू देत नाही, असे पण लोक आहेत, असे पण लोक आहेत. आणि ते लोकांना सेवा करू देत नाही, लोकांना नावं ठेवता. आपण काय व्हायचंय, स्वामी चरित्र वाचून आपण काय व्हायचंय, तुम्हाला बाळप्पा महाराज व्हायचंय का चोळप्पा महाराज व्हायचंय का सुंदराबाई व्हायचंय, हे आपण विचार करा. का स्वामी सूत व्हायचंय? स्वामी सूत म्हणजे त्यांनी घरदारावर तुळशीपत्र सोडलं, घरदारावर तुळशीपत्र सोडलं आणि महाराजांचा भगवा ध्वज धारण करून महाराजांचं नामस्मरण, महाराजांचा प्रचार प्रसार, मुंबईला ध्वज त्यांनी उभा केला. असे हे स्वामी सुत. बाळाप्पा महाराज घरी घरदार चांगलं होतं, सावकार होते, घरी दारी इस्टेट सगळं व्यवस्थित. 30 वर्षाचं वय झालं, घरदार सोडून दिलं आणि मन शांती नव्हती. गुरु गुरु करण्यासाठी म्हणून तुम्हाला म्हणतो की देहधारी गुरु अवश्य करावा. गुरुसाठी दारोदार भटकू लागले. एक वेळ तो माणूस एवढा गर्भश्रीमंत माणूस असताना तो शिव्या भाकरी खात होता, पण महाराजांची ओढ त्यांना लागली होती. महाराजांची ओढ लागल्यानंतर तुम्ही शिळ्या भाकरी नाही, जे भेटेल ते खायचं. आणि महाराजांची जेव्हा आपण सेवा करतो, निर्लज्ज सानिध्यात गुरु, निर्लज्ज व्हायचं. महाराज म्हटले बाळाप्पा महाराजाला की निर्लज्ज सानिध्यात गुरु, तू एवढं स्वतः आपण कोण आहोत काय आहोत हे लक्ष द्यायचं नाही, आपण शून्य आहोत, महाराज आपल्याकडून करून घेत असतात सेवा. कधी पण लक्षात ठेवा, तुम्ही जेव्हा सेवा करत असाल, तुम्ही जर कोणाला काही सांगत असाल तर महाराज काय म्हणतात, महाराजांची लीला आहे ते महाराज तुमच्याकडून करून घेतात. स्वामी चरित्र जेव्हा तुम्ही वाचणार, पाठ ठेवा, चौरंग ठेवा, पीस ठेवा, स्वतःचं आसन ठेवा, वाचन झाल्यावर आसन ठेवून द्यायचं. स्वामी चरित्राला तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. रात संध्याकाळी नैवेद्य दाखवा, सकाळी नैवेद्य दाखवा, खडी साखरेचा नैवेद्य दाखवा, आरती पण करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. 10 एप्रिल पर्यंत करायचंय. घरामध्ये स्वामीमय वातावरण करायचंय, घरामध्ये स्वामीमय वातावरण. बाकीच्यांना काही नाही करता आलं तर तुम्ही नुसतं नामस्मरण जरी केलं तरी खूप आहे, खूप आहे. नामस्मरण जरी केलं तर खूप आहे. खूप जर म्हणतात दादा आता मला असे कॉल येत असतात, दादा मग आम्ही मुंबईला राहतो, आम्ही इथं राहतो, दिल्लीला राहतो, कुठं राहतो, आमच्याकडे जागा नाहीये. जागा नाही ना, जेवढ्या जागेमध्ये जमेल तेवढ्या जागेमध्ये करा. असं नाही असंच पाहिजे तसंच पाहिजे असं काहीच नाही. महाराजांना फक्त तुमचा शुद्ध भक्तिभाव पाहिजे, बाकी तुमच्याकडून काही नको. शुद्ध भक्तिभाव हाच महत्वाचा आहे, त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काहीही नको. हे महाराजांना पण काही नको तुमच्याकडून. म्हणून तुम्ही आजपासून जेवढा वेळ भेटेल 10 एप्रिल पर्यंत तुम्ही जेवढे स्वामीचरित्र करता येईल तेवढे स्वामीचरित्र करावे, ते लिहून ठेवावे आणि त्याची नोंद शेवटच्या दिवशी आपण एक प्रोग्राम घेणार आहोत. शेवटच्या दिवशी आपण एक लाईव्ह सेवा घेणार आहोत, त्याच्यामध्ये सगळ्यांची केलेली सेवा आपण महाराजांच्या चरणी अर्पण करणार आहोत. आणि त्या दिवशी आपण प्रकट दिनाच्या दिवशी सामूहिक नामस्मरण ठेवणार आहे, 2 घंट्याचं किंवा 1 घंट्याचं, 1 घंटा कंप्लीट, 1 घंटा नामस्मरण कंटिन्यू राहणार आहे आपलं नामस्मरण. आणि 1 घंट्याची केलेली सेवा ही महाराजांच्या चरणावर आपण ठेवणार आहे.
झालेली सेवा 10 एप्रिलला आपण सामूहिक नामस्मरण करणार आहोत, जसं जमेल तसं. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.